जालना जिल्ह्यात मागील 2 दिवसांपासून अवकाळी रिमझिम पाऊस बरसतो. या पावसाचा जालन्यातील कडवंची, न्हावा, धारण कल्याण या परिसरातील द्राक्ष बागांना मोठा फटका बसलाय. अवकाळी रिमझिम पावसामुळे द्राक्ष बागांवर डावणी, कूच, भुरी यासह इतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे या भागातील द्राक्ष उत्पादक शेतकरी अडचणीत सापडले. दरम्यान जालन्याच्या तहसीलदार छाया पवार यांनी आज शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. फळ पीक नुकसानीबाबत कृषी विभागाला सांगितलं असून कृषी विभागाचे अधिकारी कारवाई करतील अशी प्रतिक्रिया तहसीलदार छाया पवार यांनी यावेळी दिली आहे. मात्र अवकाळी पाऊस झाल्यानंतर ही कृषी विभाग शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केला.
जालना जिल्ह्यामध्ये रामनगर मंडळ, वाघरूळ मंडळ आणि विविध प्रत्येक मंडळमध्ये द्राक्ष बागाची लागवड झालेली आहे आणि यामध्ये हा अवेळी येणारा पाऊस याच्यामध्ये डावणी, भुरी, कूज, करपा आणि घडजीर्ण हे मेजर समस्या द्राक्षामध्ये आहे. खरं तर हा पाऊस गेल्या 2 दिवसापासून चालू आहे आणि अजूनही 2 दिवस चालणार आहे. खरं तर या पावसामुळे 100% द्राक्ष बागेचं नुकसान होणार आहे. खरं तर यामध्ये मेजर म्हटलं तर कूज आणि करपा, अँथ्राकोनस करपा, त्यानंतर उकड्या असे रोग येतात आणि खरं तर आतापर्यंत 1.5 लाख रुपये एकरी खर्च द्राक्ष बागायतदाराचा झालेला आहे आणि अजूनही 4 दिवस जर पाऊस चालला तर एक 20,000 रुपये 100% शेतकऱ्याचे जाणार आहे. खरं तर एकरी नुकसान हे 2-2.5 लाखापर्यंत शेतकऱ्याचं वर्षभराचं आहे आणि प्रॉफिट तर होणारच नाही.
रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर महाविकास आघाडीच्या वतीनं विरोधात धरणे आंदोलन करण्यात आलं. ईव्हीएम हटाव, देश बचाव अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. भाजपचे नेते जगदीश मुळीक यांच्या सहकार्यातून पुणे येथील चंद्रकांत कुऱ्हाडे यांना बोन मॅरो ट्रान्सप्लांटसाठी आर्थिक मदतीची तातडीची गरज होती. त्यांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना मदतीची विनंती केली. त्यानंतर मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारताच त्यांनी तात्काळ दखल घेत मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाखांची आर्थिक मदत मंजूर केली. हा त्यांचा पहिला निर्णय ठरला. त्यामुळे कुऱ्हाडे कुटुंबाला मदतीचा दिलासा मिळाल्यामुळे कुऱ्हाडे कुटुंबियांनी फोनवरून मुख्यमंत्री यांच्याशी संवाद साधला आणि त्यांचे आभार मानले.
साहेब नमस्कार. साहेब, तुम्ही काल मुख्यमंत्री झाला आणि पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमच्या पुण्याच्या चंद्रकांत कुऱ्हाडे म्हणून पेशंट आहे, त्यांना 5 लाखाची मदत जाहीर केली मदत, त्याबद्दल मी पुणेकरांच्या वतीने आपला आभार मानतो. त्यांची पत्नी आणि मुलगा शेजारी आहे, मी स्पीकर फोन लावतो, त्यांना आभार व्यक्त करायचे आपल्यासोबत. एकच मिनिट.
हॅलो.
नमस्कार, devendra fadnavis बोलतोय.
हा, मी यश कुराडे बोलतोय, त्यांचा मुलगा. तर तुम्ही मदत केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आमचे कुराडे कुटुंबाकडनं.
हो यश, आणि काही चिंता करू नका, आम्ही पूर्ण तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी आहोत आणि ते लवकरात लवकर बरे झाले पाहिजे.
हो हो. हां.
त्याकरता पुढेही काही अडचण आली, काही मदत लागली तर संकोच करू नका.
हो. हो.
जगदीश भाऊच्या थ्रू माझ्याशी संपर्क करा.
हो.
आपण सगळी मदत करू.
हो.
ते ठीक होतपर्यंत सगळी मदत आपण करू त्यांना.
हो हो हो, चालेल चालेल.
ओके, ठीक आहे, ठीक.
हां.
सहयोगी पक्ष बरोबर असताना समजूतदारपणा दाखवायचा असतो असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं. कार्यकर्ताच काय, नेताही चांगला मिळावा अशी इच्छा व्यक्त करत असतो. सर्व इच्छा पूर्ण होत नसतात. ज्या वेळेला अनेक सहयोगी पक्ष बरोबर घेऊन जायचं असतं त्यावेळी नेहमी समजूतदारपणा दाखवायचा असतो. काय दडलं आहे भविष्यात हे मला माहित नाहीये असं सुद्धा चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय.
मुळात हा शपथविधी बंदिस्त खोलीमध्ये नव्हता, पण नाना पटोलेंसारखे एका पक्षाचे अध्यक्ष आहे, त्यांना निमंत्रण जायला पाहिजे होतं, ते गेलं होतं. आता नाना म्हणतील नव्हतं, मी म्हणतो गेलं होतं. स्वतः देवेंजींनी जवळजवळ म्हणजे शेकडो फोन केले, पण असे जे पवार साहेबांसारखे, नाना पटोलेंसारखे, उद्धवजींसारखे, राजसाहेबांसारखे महाराष्ट्र घडवण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे अशा सगळ्यांना माननीय देवेंद्रजींनी फोन केले, निमंत्रण दिलं. आता एखाद्या वेळेस नाना पटोलेंना प्रयत्न केला, लागला नसेल, माहीत नाही मला, पण असा कोणाच्याही मनामध्ये भाव नव्हता की हा शपथविधी महायुतीचा आहे. हा शपथविधी जनतेचा होता, असं तुमचं म्हणणं आहे.
मागणी आहे सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी तुमच्या.
कार्यकर्ताच काय, तो नेतासुद्धा अधिकाधिक चांगलं आपल्याला मिळावं अशी इच्छा व्यक्त करत असतो, परंतु सगळ्याच इच्छा आपल्या पूर्ण होत नसतात. ज्यावेळेला अनेक सहयोगी पक्ष बरोबर घेऊन जायचं असतं त्यावेळेला नेहमी समजूतदारपणा दाखवायचा असतो. काय दडलं आहे काय म्हणायचं भविष्यामध्ये हे मला माहीत नाही.
मनोज जरांगेंनी राज्य सरकारला नवा अल्टिमेटम दिला असून 5 जानेवारीपर्यंत सरकारनं मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावावा असं जरांगे म्हणाले. सरकार स्थापन झाल्याबद्दल महायुती सरकारला शुभेच्छा आहेत असं म्हणत आता जनतेचे प्रश्न मार्गी काढणं गरजेचं असल्याचं जरांगे यांनी म्हटलं. सरकारने 5 जानेवारीपर्यंत मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात, मराठे पुन्हा आंदोलनात उभं राहून सरकारला परेशान करणार असा इशारा जरांगे यांनी दिलाय.
नाही, आता सरकार स्थापन झालंय, आता जनतेचे प्रश्न मार्गी काढणं गरजेचं आहे. जे समाजात खदखद आहे ते त्यांना दिसत नसेल, पण ते इतके भयंकर भयंकर सुप्त लाट आहे ते ते परेशान होत जाते. त्यामुळे आता काल त्यांचं सरकार स्थापन झालं 5 तारखेला, त्यांना शुभेच्छा दिल्यात आम्ही, त्यांचं अभिनंदन पण तिघाचं पण आणि मनापासून केलं. आता पुढच्या काळात गोरगरिबांचे प्रश्न मार्गी काढायचे, कारण काल 5 तारखेला त्यांचा शपथविधी झाला.
येत्या 5 तारखेपर्यंत, एक महिन्यात म्हणजे 5 जानेवारी बरोबर ना, तिथपर्यंत त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढायचा. नसता हे मराठी पुन्हा तुफान ताकदीनं आंदोलनात उभा राहून सरकारला परेशान करणार, सोडणार नाही. 5 तारखेपर्यंत त्यांनी मराठा आरक्षणाचा विषय सगळा मार्गी काढायचा. 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे, तोही विषय मार्गी काढायचा. 2004चा अध्यादेश आहे, त्याच्यातही दुरुस्ती करायची. त्यांनी सगेस्वारीची अंमलबजावणी सुद्धा करायची. आणि हैदराबादच्या गॅजेटचं, सातारा संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचे हे तिन्ही गॅजेट लाखो पोरांवरती केसेस झालेले आहेत, त्या मागं घेण्याचे जे आपल्या 8-9 मागण्या आहेत पूर्वी सरकारकडे दिलेल्या, हेच सरकार होतं, त्यांनी त्या पूर्ण मार्गी काढायच्या. नसता पुन्हा मराठ्यांच्या सामोरं त्यांना जायचं, हे मात्र त्यांनी लक्षात ठेवायचं. भापीत गुरमीत मस्तीत जगायचं नाही.
भंडारा तालुक्यात दोन ठिकाणी सकाळच्या सुमारास घडलेल्या अपघातात एक शाळकरी मुलगा ट्रकने चिरडल्यानं त्याचा मृत्यू झाला असून दुसऱ्या घटनेत महिला मजुरांचा चारचाकी वाहन पलटी झालाय. यात 15 पेक्षा अधिक महिला जखमी झाल्यात. प्रथम घटना ही तालुक्यातील बीड सीतेपर या मार्गावर घडली. परिसरातील संतप्त नागरिकांनी रस्ता अडवून ठेवत आक्रोश व्यक्त केला. वरिष्ठ पोलिसांनी घटनास्थळी गाठून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अथक प्रयत्न सुरू केले.